येत आहेत आपल्याच गावातली चिमुकली बालशाहीर ओवी प्रसाद काळे आपल्या समोर घेऊन येत आहेत एक सुंदर असा पोवाडा.
यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है, पूरा हिंदुस्तान चलता है.
क्या बात है.
पोवाडा भीमरायाचा आ, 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 पोवाडा भीमरायाचा वीर पुरुषाचा शिल्पकाराचा, ज्यान ओ माणूस घडविला, ज्यान ओ माणूस घडविला, सत्य न्याय नीती धडा दिला, सत्य न्याय नीती धडा दिला, मानव धर्म जागविला, मानव धर्म जागविला, न जगी जय भीम बोल बाला जी जी जगी जय भीम बोल बाला जी जी जगी जय भीम बोल बाला जी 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 जी. आली आली भीम जयंती, आली आली भीम जयंती, माझ्या राज्याची भीमरायाची, निळा ध्वज घेऊन हाती, निळा ध्वज घेऊन हाती, रथ भीमाचा मिरविती, रथ भीमाचा मिरविती, ढोल ताशे नगरे वाजती, ढोल ताशे नगरे वाजती, जय भीम ललकारी देती, ललकारी देती जी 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 ललकारी देती जी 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 जी. शाहिरानं शाहिरानं साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शायरीचा झाला, आज गायला महामानवाला, आज गायला महामानवाला, बाबासाहेबांना शाहिरी साज चढविला, शाहिरोवी गाते पोड्याला, गाते पोड्याला जी जी गाते पोड्याला जी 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 गाते पोड्याला जी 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 जी. आधी नमन रामजी मी महिला ए आ, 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 आधी नमन रामजी मी महिला, गौतम बुद्धाला, कबीर ज्योतिबाला, छत्रपती शिवाजी राजाला, छत्रपती शिवाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, या भारत भूच्या चरणाला जी जी, या भारत भूच्या चरणाला जी जी जी, या भारत भूच्या चरणाला जी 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 जी. बहुजनांचे उद्धार करते, बहुजनांचे उद्धार करते, त्याला जगत भरते परम पूजक भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर. धन्य भीमराव जगी थोर, धन्य भीमराव जगी थोर. वंदितो त्यांना जोडून कर, वंदितो त्यांना जोडून कर, न गाते मी ओवी शाहीर आजी जी जी, गाते मी ओवी शाहीर आजी जी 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 जी. ज्या महामानवाने आम्हाला जगायला शिकवलं, तुमचं आमचं जीवन घडवलं, या भारत देशाला विकासाची खरी दिशा दिली, अशा या महामानवाचा, युग युगपुरुषाचा जन्म झाला महाराज तो दिवस होता एप्रिल चौदा महू गावला, एप्रिल चौदा महू गावला, आनंद झाला खरोखर, शुभ दिनाला खरोखर शुभ दिनाला. अठराशे एक्याण्णव साली, अहो अठराशे एक्याण्णव साली वीर जन्मला. जी जी र जी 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 र जी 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 र जी जी. ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला महाराज, तो काळ किती भयानक होता म्हणाल, होता महाभयंकर काळ. शिवशिवी आणि विटाळ, शिवशिवी आणि विटाळ. भीमा अनुभवी मोठा शळ, भीमा अनुभवी मोठा शळ. जातीभेदाच तोडण्या जाळ, जातीभेदाच तोडण्या जाळ. मानवतेची घालणार माळ, मानवतेची घालणार माळ. भीमान केलं निर्धार, केलं निर्धार जी जी जी, केलं निर्धार जी जी जी, केलं निर्धार जी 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 जी. गुलामगिरीच्या बेड्या तोडायच्या असतील तर शिक्षणाची गुरुकिल्ली महत्वाची आहे हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. ज्या दोन पदव्युत्तर पदव्या मिळवायला सात वर्ष लागतात, त्या बाबासाहेबांनी निळक पदव्या मात्र अडीच वर्षात मिळवल्या. शिक्षण झाल्यावरती शिकून भारतात परत आले. आता आजही आपण सगळे कॉलेजात जातो, डिग्र्या मिळवतो, पण त्यानंतर काय करतो? एखादी नोकरी किंवा बिझनेस, कारण की आपल्याला स्वतःचे उद्धार जास्त महत्वाचा वाटतो. बाबासाहेबही करू शकले असते, त्यांना परदेशात सहज नोकरी मिळाली असती, पण ते परदेशात रमले नाही आणि त्यांनी जगाच्या इतिहासात अभूतपूर्व असा मानवमुक्तीचा लढा या भारतात उभारला. आणि त्याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे चौदा हरताळाचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी त्यांच्याच पक्षाने पाण्यात पेटवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम भीम.
खूप सुंदर गाणं गायलं, पवाडा गायलेला ओवीने, ओवी प्रसाद काळे या चिमुकलीस आमच्या ग्रुपकडून दोनशे रुपयाचं धम्मदान देण्यात येईल. आमचे मनोज भाऊ देतील. खूप सुंदर असं गाणं गायलेलं आहे. गाणं आणि तिची हिंमत एक नंबर. जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्याकडून शंभर रुपयाचं धम्मदान दिला. माजी खासदार काय नाव आहे? भाऊसाहेब वाघचौरे साहेब यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. राजू भाऊ मगर मगर यांच्याकडून परत तिला धम्मदान. अमीर बेग मिर्जा इनकी तरफ से भी पचास रुपए उसको बख्शीश मिला. कडूबाई कडू आजी पवार यांच्याकडूनही शंभर रुपयाचं धम्मदान. सावनी सचिन यांच्याकडून पण पन्नास रुपयाचं धम्मदान.
श्रीरामपूर नगरीच्या माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा आदरणीय अनुराधाताई अधिक त्यांनी या ओवीला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. असलम भाई बिनशाद यांनी देखील बक्षीस दिलं, त्यांचं देखील धन्यवाद.
आता ज्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले.